जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
आरटीओंची वाहन तपासणी मोहीम सुरू. नियम तोडणाऱ्या वाहनांवर व वाहन चालकांवर कारवाईचा इशारा. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे वाहन तपासणी मोहीम राबविण्यात येत असून या मोहिमेदरम्यान नियमानुसार नसणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात येणार आहे. वाहन तपासणी पथकाद्वारे रस्ता सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विना क्रमांकाची वाहने, वेग मर्यादेपेक्षा अधिक वेगाने रस्त्यावर धावणारी वाहने, हेल्मेट परिधान न करता आढळून येणारी दुचाकी वाहने तसेच फॅन्सी वाहन क्रमांक असणाऱ्या वाहनावर मोटर वाहन कायदा आणि नियमानुसार कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे वाहन चालविताना वाहन क्रमांक नियमानुसार असावे, वेग मर्यादेपेक्षा अधिक वेगाने वाहन चालवू नये, दुचाकी वाहने चालविताना हेल्मेटचा वापर करावा, फॅन्सी नंबरची वाहनं चालवू नये, तसेच पालकांनी अठरा वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलांना गिअरची वाहने चालवायला देऊ नये, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे यांनी केले आहे.